हा हा.
हा.
जरा कमी खर्च सुरू.
काय?
हा, चिंगमचं प्रमाण लय वाढले.
जुल्फे, जुल्फे.
चिंगम लय खाणं लय नाही का?
मेरी बिक्री बिक्री जुल्फे. मी हेअर
आई, मी कुठे खाल्ला?
हे पॅन्ट कोणाचे?
हेअर स्पा करून आले मी आज. सर, माग काय बघतोय? ती ती बोलली तर शॅम्पू तुम्ही दुसरं लावा, मला फोटो काढून आणायचं द्या नाही.
तिचा नंबर आहे ना, ते व्हॉट्सअप कर ना.
सांगायला घ्यायला पाहिजे फोटो काढून. चांगली केस कापायची होती थोडी थोडी खाली. नाही का?
कशाला?
थोडे थोडे.
मग आता पुन्हा गेल्या पुन्हा पैसे घेऊन आजच कापून घ्यायचे तुम्ही.
नाही, आता नाही कापायची केस, कापायची नाही मला केस.
सरळ नाही झाली पण केस.
हे जरा थोडी गेले.
चपल्यात बघतो, अजून काय?
हेअर स्पा म्हणजे काय?
हेअर स्पा म्हणजे केस स्ट्रॉंग होता, स्ट्रॉंग.
हा.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारे स्वागत आहे. आज कसं काय मनाने हातात मोबाईल घेतला पोराने चक्क माझ्या.
आता रोज शिव्या खास तर एक दिवस शिवी नाही खाल्ली तर चांगलं आहे ना?
व्हेरी गुड. अरे, तुला गेम खेळायचा होता. तुला खेळायचा होता गेम, पण कसं आहे, मनाने व्हिडिओ चालू करून हुशार आहेस तू, मानलं तुला. बापाचं शिकलाय तू.
आता व्हिडिओ चालू केली तरी शिव्या खातो, नाही केली तरी पण शिव्या खातो. काय बोलायचं आता मी? करू तर काय करू?
काय खायचं काय?
बिर्याणी.
बिर्याणी खायची?
मी चिकन टिक्का खाऊन आलो आता.
कुठे गेलता तुम्ही?
येऊन नव्हता आल्यावर चेस खेळत बसलेला त्या मित्रासोबत.
कुठे, घरी? घरी होतो तू?
नाही नाही.
तिथं कुठं?
त्या मित्राच्या घरी.
हं. चला तर मग.
चाय गेल्यावरती.
चाय गेल्यावरती.
पडतोय खाली तो.
पडतोय मग गॅस कमी कर. अयो, त्याच्या का बघ.
बघ ना, पडतोय.
पडतोय बघ बाई, सांगायला लागला मला, कर ना गॅस कमी.
थोडी थोडी पडतोय.
थोडीशी दे बिस्टर. चला, राडा बघा, सगळ्या घरात कपडे पांगून ठेवलेले असतात तुम्ही. चला तर आता मी चाय पितो, भेटूया थोडेच वेळात.
मला एक दे ना.
हा, तिकडे जा.